राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस 26 तारखेला लागवड करायची आहे. त्याच्या अगोदर आपण चांगल्यापैकी रोटावेटर मारून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता या 5 फुटावर काठाच्या साहाय्याने साऱ्या पाडून घेतो आहे, म्हणजे नाल्या पाडून घेतो आहे की जेणेकरून आपण आपली ठिबक ही 5 फुटावर असते, तर त्या पद्धतीने आपण चारी मारून घेत आहोत. आता शेतकरी मित्रांनो, या चारीमध्ये आपण नळीच्या साहाय्यानं 1.25 फूटवर ड्रीप असल्याने आपण 1.25 फुटावर कापूस लागवड करणार आहेत. एका बाजूला आपण 1.25 फूट येणार आहे आणि एक बाजू 5 फूट येणार आहे. तर हवाही आपली खेळती राहील. लागवड ही आपली दक्षिण आणि उत्तर भागेला लागवड राहणार आहे आणि गॅप हा 5 फुटाचा जो भाग आहे हा पण तसाच मोकळा राहणार आहे. तर याचे मेन कारण की हवा खेळती राहते. तर याच्या अगोदर आपण पेरणीच्या अगोदर जे आपण कल्चर बनवून घेतलेले आहेत ते अगोदर आपण ड्रीपद्वारे सोडून देणार आहोत की जेणेकरून ह्या टायमाला जास्त प्रमाणात गरमी आहे, तर गरमी असल्यामुळे आपण कधी सुरुवातीला कल्चर देऊन दिले तर जमिनीमध्ये थोडा थंडावा होईल आणि उगणशक्ती आपण जे बी टोचू त्याची उगणशक्ती चांगल्या प्रकारे होणार आहे. तर त्यामुळे आणि विशेष म्हणजे हे सोडल्यानंतर जसं रासायनिकवाले डोस देतात तसं आपला एक प्रकारचा डोस होऊन जातो आहे. आपल्या जमिनीत काळी कचरा भरपूर प्रमाणात असल्यामुळे हे लवकर कुजन प्रक्रिया सुरू होईल आणि आपल्या मेन पिकाला लागू पडेल. तर त्यामुळे आपण सुरुवातीलाच कल्चर सोडून देणार आहोत. यात आपण आता एकरी 50 किलोसुद्धा मीठ टाकून दिलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला सुरुवातीची जी अवस्था असते पिकांना तर ते चांगल्या प्रकारे होत असते, त्याच्यामुळे आपण हे सतत टाकत असतो. शेतकरी मित्रांनो, कोणतंही पीक लागण्या अगोदर आपण कधी हे सर्व निविष्ठा आपण बनवून ठेवलेल्या आहेत, हे कधी सर्व बनवून ठेवलं तर 100% उत्पन्नात वाढ होते. आपणही करू शकतोय. धन्यवाद.